Miraj तालुक्यातील कौलापूर ते कुमठा फाटा जाणाऱ्या रोडवरून घरी चालत निघालेल्या शाळकरी मुलीला एका भरधाव दुचाकीने जोराची धडक दिली. या अपघातात डोक्याला दुखापत झाल्याने मुलगी गंभीर जखमी झाली. मैथिली विश्वास माळी, वयवर्ष तेरा, राहणार कौलापूर असं जखमी मुलीचं नाव आहे. सदरचा अपघात हा शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी सौ सविता विश्वास माळी, वयवर्ष पस्तीस, राहणार कौलापूर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी मैथिली माळी ही आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील कौलापूर गावातील सिद्धेश्वर मंगल कार्यालयाजवळ राहते. शनिवारी दुपारी सव्वा बारा वाजण्याच्या सुमारास मैथिली आणि तिची बहीण या कुमठे फाटा ते कौलापूर येथे जाणाऱ्या मार्गावरून चालत घरी निघाल्या होत्या. सिद्धेश्वर मंगल कार्यालयाजवळ दोघी आल्या असता पाठीमागून भरधाव वेगात एक अज्ञात व्यक्ती दुचाकी क्रमांक एम एच दहा ई जी अठ्ठ्याहत्तर अठ्ठेचाळीस घेऊन आला. या मोटरसायकलने मैथिलीला पाठीमागून जोराची धडक दिली. या अपघातात मैथिलीच्या पायाला, हाताला आणि डोक्याला मार लागून ती बेशुद्ध पडली. अपघातानंतर दुचाकीस्वाराने कोणतीही मदत न करता तेथून पळ काढला. गंभीर जखमी झालेल्या मैथिलीला तातडीनं उपचारासाठी दाखल करण्यात आलं. या प्रकरणी मैथिलीची आई सविता माळी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात दुचाकीस्वाराविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.